भारतीय जनता पार्टी की संसदीय दल की जो बैठक हुई है और उसमें
मी महाराष्ट्राच्या विधिमंडळ गटनेतेपदी
श्री
देवेंद्रजी फडणवीस,
devendra fadnavis माननीय devendra fadnavis
जी यांच्या नावाचा देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेता नियुक्तीचं संपूर्ण समर्थन करतो.
232 आमदारांचं बहुमत पाठीशी असताना देखील तब्बल 11 दिवसांनी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदाचा प्रश्न जो आहे तो मिटलेला आहे. devendra fadnavis हेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतील हे आता निश्चित झालेलं आहे. पण आज ज्या पद्धतीनं devendra fadnavis हेच मुख्यमंत्री आणि तेच शपथविधी घेणार आहेत हे भाजपच्या वर्तुळातून सांगण्यात आलं, त्याच्यातून मित्रपक्षांसाठी एक खूप मोठा संदेश दडलेला आहे. खरं तर आपल्याला माहिती आहे की यावेळी सगळ्याच ज्या घटनात्मक गोष्टी आहेत त्यांना कसा हरताळ फासला जातोय. एकतर ज्यावेळी विधानसभेची मुदत संपते त्याच्यानंतर काळजीवाहू मुख्यमंत्री असं कुठलंही पद नसतं, राष्ट्रपती राजवट लावावी लागते. पण यावेळी सलग 10 दिवस काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना जाहीर करण्यात आलं, त्याच्याबद्दल कोणाला काही पडलेलं नव्हतं. शपथविधीची तारीख भाजपच्या प्रदेशाध्यक्षांनी थेट जाहीर करून टाकली राजभवनावरती जाण्याआधी आणि राज्यपालांच्याकडे कुठला दावा करण्याच्या आधीच. खरं तर जे काम राज्यपालांचं होतं ते बावनकुळेंनी त्यांना न विचारता सांगून टाकलं आणि याच्याबद्दल पण कोणाला काही वाटलं नाही. आज मुख्यमंत्री म्हणून सुद्धा ज्या पद्धतीनं devendra fadnavis हेच शपथ घेणार आहेत हे मीडियामध्ये आलं, सर्क्युलेट झालं, ती प्रोसेससुद्धा घटनेला बाजूला सारणारी आहे. म्हणजे आज जी आहे ती भाजपच्या विधिमंडळ पक्षाचा गटनेता ठरवण्यासाठी बैठक होती, निरीक्षक त्याच्यासाठी आलेले होते. आता प्रक्रिया काय असते की प्रत्येक पक्ष जो आहे तो आपला विधिमंडळ पक्षाचा गटनेता निवडतो. आता भाजप इथं सर्वात मोठा पक्ष आहे हे मान्य आहे, पण महायुती म्हणून त्यांची 3 पक्षांची नंतर एकत्रित बैठक व्हायला पाहिजे आणि त्या बैठकीमध्ये मुख्यमंत्री पदाची निवड व्हायला पाहिजे आणि या दोन पक्षांच्या एकत्रित उपस्थितीमध्ये मुख्यमंत्री म्हणून त्यांचं नाव जाहीर व्हायला पाहिजे. मग राजभवनावर जाऊन दावा करायला पाहिजे आणि मग जाहीर व्हायला पाहिजे की उद्या असा शपथविधी आहे आणि मग आमंत्रण पत्रिका मीडियात पोहोचायला पाहिजे. पण आज झालं काय, इकडे विधानभवनामध्ये devendra fadnavis यांची गटनेता म्हणून निवड जाहीर झाली आणि त्याच्यानंतर अवघ्या काही मिनिटांमध्ये उद्याच्या शपथविधीची अधिकृत निमंत्रण पत्रिका, ज्याच्यावरती मुख्य सचिवांची सही आहे, ही निमंत्रण पत्रिका मीडियामध्ये सर्क्युलेट झाली. आता जर इतक्या तातडीनं ती सर्क्युलेट झाली तर मुख्यमंत्री म्हणून devendra fadnavis यांचं नाव हे आधीच निश्चित झालेलं होतं. मग विधिमंडळ पक्षाच्या गटनेते पदाची जी निवड आणि त्याचं जे लाईव्ह टेलिकास्ट करून लोकशाहीचा जो एक दिखावा केला, अर्थातच ती औपचारिकता असते, पण मग त्याला पण फारसा अर्थ उरत नाही. त्यामुळं या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या ज्या क्रमानं व्हायला पाहिजे होत्या त्या क्रमानं न होत्या उलट्या क्रमानं घडतायत आणि याच्यातून मित्रपक्षांना आता थेट इशारा देण्यात आलेला आहे. एकतर 5 तारीख ही शिंदे ज्यावेळी दरेगावामध्ये होते, आजारी होते असं सांगितलं जात होतं, त्यावेळी बावनकुळेंनी जाहीर करून टाकलेली होती आणि आता महायुतीच्या या तीन पक्षांचं सगळं एकत्रित मंथन होण्याच्या आधीच मुख्यमंत्री फडणवीस हे भाजपनं सांगून टाकलेलं आहे. म्हणजे बातम्या अशा होत्या की ajit pawar 2 दिवस तिकडे दिल्लीत होते, ते amit shahंच्या भेटीसाठी प्रयत्न करत होते अशा चर्चा होत्या. अर्थात तटकरेंनी त्याच्यामध्ये काही वेगळं उत्तर दिलं, पण जर दादा इतक्या महत्त्वाच्या घडामोडींच्या वेळी दिल्लीत आहेत तर ते amit shahंची स्वतंत्रपणे बैठक घेऊन काही गोष्टी सांगायचा प्रयत्न करत होते का? पण ती भेट त्यांना मिळाली नाही. जे काही बोलायचे सत्ता स्थापनेबद्दल ते आता फडणवीस यांच्या सोबतच बोला, हाच निरोप amit shahंनी त्यांना दिल्याचं कळतंय आणि त्याच्यानंतर ते इकडं आले. दुसरीकडे काल संध्याकाळपासून एकनाथ शिंदे हे पुन्हा आजारीच होते, ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये सुद्धा ते होते आणि अशा वेळी फडणवीस मुख्यमंत्री हे जाहीर करून टाकण्यात आलेले आहे. म्हणजे मित्रपक्षांची जी मुंबईमध्ये महायुतीची एकत्रित बैठक होणार होती ती बैठक पार न पडताच मुख्यमंत्री भाजपनं डिसाईड करून टाकलेला आहे, तो आमचाच आहे हे देखील सांगून टाकलेलं आहे. आणि त्यामुळं आता अशा आक्रमक मूडमध्ये असलेल्या भाजपकडून मित्रपक्षांना यावेळी सरकारमध्ये कसं स्थान दिलं जातं हे बघावं लागेल. मागच्या वेळी 105 आकडा होता तरीसुद्धा भाजपनं एक स्पेशल अरेंजमेंट म्हणून शिंदेंना मुख्यमंत्री केलेलं होतं. नंतर मंत्रिपदाचं वाटप करताना सुद्धा समसमानच वाटा ठेवलेला होता. आता मात्र भाजप या 132 आकड्याचं महत्त्व कमी होऊ देत नाहीये आणि त्यामुळं एकतर राज्यपालांना न कळवता, मित्रपक्षांची न बैठक घेता आपला मुख्यमंत्री जाहीर करून टाकलेला आहे भाजपनं. आणि आज विधिमंडळ पक्षाच्या या गटनेते पदाची जी निवड झाली त्यावेळी काही इंटरेस्टिंग गोष्टीसुद्धा घडल्या. एकतर devendra fadnavis यांचीच निवड होणार होती. पहिल्यांदा असं झालं की भाजपची ही जी विधिमंडळ पक्षाची नेते निवड आहे ती लाईव्ह टेलिकास्ट करण्यात आली. म्हणजे अगदी पहिल्या प्रक्रियेपासून सूचक, अनुमोदक, प्रस्तावक येऊन सगळे नंतर भाषणं करतायत, ही सगळी प्रोसेस एरवी बंद कमऱ्यामध्ये होत असते, बंद खोलीत होत असते. इतर राज्यामध्ये सुद्धा या सगळ्या प्रक्रिया ज्या आहेत त्या माध्यमांसाठी अवेलेबल नव्हत्या, पण आज त्याचं थेट लाईव्ह प्रक्षेपण करण्यात आलं. आणि या भाषणामध्ये devendra fadnavis यांचं नाव जे आहे ते सगळ्यात पहिल्यांदा मुख्यमंत्री म्हणून, सॉरी मुख्यमंत्री नाही, भाजपच्या विधिमंडळ पक्षाचा गटनेता म्हणून चंद्रकांत पाटील यांनी सुचवलं. त्याच्यानंतर सुधीर मुनगंटीवार यांनी ते सुचवलं आणि मग नंतर एक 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 करून लोकांनी त्याला अनुमोदन दिलं. आता devendra fadnavis हे तिसऱ्यांदा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून परत येत आहेत. 2014 ते 19 फुल टर्म ते मुख्यमंत्री होते. त्याच्यानंतर 72 तासांसाठी त्यांनी सरकार स्थापन केलेलं होतं, त्याचासुद्धा उल्लेख त्यांनी आज आपल्या भाषणामध्ये केला. मोदीजींचे आभार मी मानेन, माझ्यासारख्या बूथ कार्यकर्त्याला आणि ज्यानं वार्डाचा अध्यक्षपदापासून ज्यानं काम केलेलं आहे अशा कार्यकर्त्याला सर्वोच्च पदापर्यंत त्यांनी 3 वेळा बसवलं आणि अर्थात त्यातला एकदा 72 तासांसाठीच मी होतो, पण टेक्निकली होतो असं म्हणत त्यांनी आता आपण तिसऱ्यांदा मुख्यमंत्री होतो आहे हे एक प्रकारे जाहीर करून टाकलं. आता बघावं लागेल की या निवडीमुळं ज्या चर्चा सुरू होत्या गेल्या काही दिवसांपासून की devendra fadnavis दिल्लीला जातील, त्यांना थोडंसं साईडलाईन केलं जातंय का, amit shahांच्यामध्ये आणि त्यांच्यामध्ये जे वाद आहेत त्याच्यामुळं त्यांना बाजूला केलं जाईल का, या सगळ्या चर्चांना पूर्णविराम मिळालेला आहे. भाजपचा राष्ट्रीय अध्यक्ष आता कोण होतोय याची पण उत्सुकता असेलच, पण महाराष्ट्रासारख्या इतक्या मोठ्या राज्याच्या मुख्यमंत्रीपदी ज्यावेळी तिसऱ्यांदा एखादा व्यक्ती विराजमान होतोय आणि ते देखील इतकं प्रचंड मॅन्डेट असताना, याचा अर्थ भविष्यामध्ये त्यांची दावेदारी जी आहे ती राष्ट्रीय पातळीवरची सुद्धा मजबूत होते. म्हणजे आता मोदींचे वारसदार म्हणून ज्या 2-3 लोकांना भाजपमध्ये बघितलं जातंय त्याच्यामध्ये devendra fadnavis यांच्या आजच्या नेता निवडीनं ते सुद्धा या रेसमध्ये आलेले आहेत. मोदींच्या नंतर कोण या प्रश्नावरती amit shah, योगी आदित्यनाथ यांची उत्तरं घेतली जातात. साहजिक आहे की आता devendra fadnavis सुद्धा या रेसमध्ये आहेत. आता या त्यांच्या निवडीमुळं अजून एक गोष्ट घडली की पहिल्यांदाच एखादा उपमुख्यमंत्री पदावर राहिलेला व्यक्ती हा पुन्हा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री झालेला आहे. म्हणजे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, परत मुख्यमंत्री ही कमाल केवळ devendra fadnavis यांनी केलेली आहे. आजवरचा इतिहास असा आहे की ज्यांनी ज्यांनी महाराष्ट्राचं उपमुख्यमंत्रीपद सांभाळलेलं आहे त्यांना परत मुख्यमंत्री काही होता आलेलं नव्हतं. त्याच्यानंतर मुख्यमंत्री पदावरून उपमुख्यमंत्री झालेले devendra fadnavis हे एकटे होते. आता एकनाथ शिंदे हे त्यांना जॉईन होत आहेत का हे पण आपल्याला बघावं लागेल. म्हणजे devendra fadnavis मुख्यमंत्री, ajit pawar उपमुख्यमंत्री, एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री अशीच ही रचना राहते का हे बघावं लागेल. कारण त्या रचनेमध्ये पुन्हा खाती कुणाला कशी मिळत आहेत हे सुद्धा आपल्याला बघावं लागेल. गेल्या 2 दिवसांपासून आपण बघतोय की भाजपकडून ज्या पद्धतीची वागणूक दोघांना मिळते त्याच्याबद्दल दोघेही नाराज आहेत. म्हणजे अजित पवारांच्या गटाकडनं अशी वक्तव्य होत आहेत की आम्हाला आमच्या स्ट्राईक रेटनुसार मंत्रिपदं मिळावीत आणि शिंदे गटाचं म्हणणं असं आहे की जितका सन्मान अजित पवारांना मिळतोय तितका आम्हाला मिळायला पाहिजे. म्हणजे भाजपकडून अजित पवारांचा जास्त सन्मान होतोय का याचा पण विचार करण्याची वेळ आलेली आहे. त्या दृष्टीनं हे नवीन सरकार आणि devendra fadnavis यांची ही तिसरी टर्म कशी असेल याची उत्सुकता असेल.
याच्या आधी मी पुन्हा येईन असं ते म्हणालेले होते, पण यावेळी अशी घोषणा न करताच ते परत आलेले आहेत. महाराष्ट्राच्या इतिहासातलं हे एक राजकीय दृष्ट्या एक वादळी कमबॅक आहे, याच्यामध्ये काही शंका नाही आहे. या निवडणुकीमध्ये जर प्रचारामधली आपण भाषणं बघितली तर devendra fadnavis यांचं परत येणं हा uddhav thackeray आणि शरद पवार यांच्या एकूण वैयक्तिक त्यांच्या ज्या काही गोष्टी होत्या त्याच्यासाठी मोठा धक्का आहे. कारण निवडणुकीच्या प्रचारामध्ये आठवून बघा, एकतर तू राहशील किंवा मी राहीन अशा पद्धतीचं एक विधान उद्धव ठाकरेंनी devendra fadnavis यांना उद्देशून केलेलं होतं. कुठल्याही परिस्थितीत मी देवेंद्र फडणवीसांच्या हातामध्ये सत्तेची सूत्र जाऊ देणार नाही असं शरद पवार म्हणालेले होते. पण या सगळ्याला शह देत फडणवीस हेच पुन्हा मुख्यमंत्री झालेले आहेत. आता पुढच्या सगळ्या गोष्टींमध्ये अर्थात आता नंतर महायुतीच्या बैठका होतील, पत्रकार परिषदा होतील, पण ही सगळी प्रक्रिया मात्र यावेळी उलट्या क्रमानं पार पाडली गेलेली आहे आणि घटनेला कुठेतरी बाजूला सारून या सगळ्या गोष्टी घडत आहेत. बघूयात पुढे नेमकं काय घडतंय. पण आज ही जी काही प्रोसेस अशा पद्धतीनं घडलेली आहे त्याच्यातून तुम्हाला मित्रपक्षांसाठी नेमका काय संदेश वाटतोय, तुमच्या प्रतिक्रिया कळवायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब देखील करा.